आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल. चोरीस गेलेल्या ट्रॅक्टरचा छडा लावण्यास इस्लामपूर पोलिसांना यश. ट्रॅक्टर बोलेरो वाहनासह दोघांना घेतले ताब्यात. एकूण 3,40,000चा मुद्देमाल केला जप्त. दिनांक 9 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 ते 10 जानेवारी रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास कृष्णा कारखाना गाडीतळ किल्ले मच्छिंद्रगड येथे लावलेला महिंद्रा 575 DI sarpanch tractor number MH 44 D 503 कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची फिर्याद सुंदर काशीनाथ बाबर वय 52 वर्षे राहणार धोत्रेवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली मूळ गाव बालेपीर नगर रोड जिल्हा बीड यांनी दिनांक 12 जानेवारी रोजी इस्लामपूर पोलिसात दिली होती. या अनुषंगाने इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण व पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी इस्लामपूर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरता सूचना व मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये गोपनीय माहिती काढत असताना सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला ट्रॅक्टर व सोबत संशयित बुलेरो गाडी ही तुजारपूर फाटा येथे येत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने तात्काळ पोलीस निरीक्षक संजय हारुगडे व पोलीस पथक तुजारपूर फाटा येथे थांबले असता आज मंगळवारी सकाळी 10:30च्या सुमारास इस्लामपूर दिशेने एक महिंद्रा कंपनीचा जुना ट्रॅक्टर येत असल्याचे दिसले. त्याचबरोबर त्याचे पाठीमागे एक बोलेरो गाडी येत असल्याचेही दिसले. ही वाहने संशयरित्या दिसून आल्याने संजय हारुगडे यांनी सदर गाडी व ट्रॅक्टर थांबवून चालकाला नाव गाव विचारले असता ट्रॅक्टर चालवत असले इसमाने त्याचे नाव शंकर ज्ञानेश्वर ठाकरे वय 35 राहणार येरड बाजार अरावती सध्या राहणार वेणीकुटा तालुका बाभळगाव जिल्हा यवतमाळ असे सांगितले. तसेच बोलेरो चालकाने लड्डू मधुकर उगलमुगले वय 41 राहणार नारेवाडी तालुका केज जिल्हा बीड असे सांगितले. सदर वाहनाबाबत त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता सदरचा ट्रॅक्टर हा कृष्णा कारखाना गाडी तळ किल्ले मच्छिंद्रगड येथून चोरी केला आहे अशी कबुली दिली आहे. त्यानंतर पोह यादव यांनी चोरीस गेलेला 90,000चा ट्रॅक्टर नंबर MH 44 D 503 तसेच चोरी करताना वापरलेली 2,50,000 रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची बोलेरो क्रमांक MH 11 AK 3523 ही दोन्ही वाहनासह दोघांना ताब्यात घेतले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक यादव करीत आहेत. सदर कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Sanjay Harugade, police head constable Shiva Yadav, police constable Vishal Pange, police constable Shashikant Shinde, police constable Amol Yadav, police constable Deepak Ghaste, सर्व गुन्हे प्रकटीकरण शाखा इस्लामपूर, तसेच police constable captain Gudewad, police constable Vivek Salunkhe, cyber police Thane Sangli यांनी सहभाग घेतला.